नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आज म्हणजे ज्या काही मला 2-4 दिवसामध्ये ज्या ताईंचे छान छान कमेंट आलेले आहे, ॲक्च्युली सर्वच कमेंट छान असतात, पण मी त्यातले मोजके आणि सिलेक्टेड नावं इथे तुम्हाला वाचून दाखवते, कारण की कमेंट वाचून दाखवली तर व्हिडिओ खूप मोठा होतो. त्यामुळे मी इथे अशा पानावरती 10 ते 12 नावं लिहून घेतलेले आणि ज्या ताईंचे नावं मी या अगोदर वाचलेले आहेत त्यांचे नाही घेतलेले, तेवढं तुम्ही समजून घ्या, कारण की मी प्रत्येकाचे नावं यावंच व्हिडिओमध्ये, त्यामुळे वेगवेगळे नावं घेतलेले आहे. तर मी नावं वाचून दाखवते. अक्षता साळुंके, माधवी पाटील, सुनीता जंगम, लता वाघ, सविता शेवाळे, पूजा बाबर, स्नेहल दळवी, शीतल काने, प्राजक्ता आवटे भोर, रुपाली विंचवेनकर, आशा महाले, SJ, Ashwini Khoshe, Bhavana गौरव. तर अशा खूप छान छान ताईंनी कमेंट केलेले आहेत, तर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि ज्या कोणत्या ताईंचं नाव घेण्यात राहिलं असेल तर कुणीही नाराज होऊ नका, कारण की मी प्रत्येक कमेंटला पर्सनली रिप्लाय दिलेला असतो. पण ही आपली ठरवल्याप्रमाणे आपण हे नावं घ्यायचे, वाचून दाखवायचे असं मी ठरवलं होतं. पण गेले काही दिवस मला कामामुळे ते खूप म्हणजे असं वाटायचं की व्हिडिओ स्टार्ट करावा की नावं घेत बसावं, कारण की ते मला बघायचं, स्क्रीनशॉट काढून ते नावं सिलेक्ट करायचे. पण मी प्रत्येक व्हिडिओच्या खाली प्रत्येक कमेंटला तुम्ही बघू शकता, मी प्रत्येकाचा आभार मानलेले असते, प्रत्येकाचे जे काही क्वेश्चन असते त्याला पण मी रिप्लाय केलेला असतो. कोणाला कोणता व्हिडिओ पाहिजे असेल तर तो पण त्याची पण लिंक मी कमेंटमध्ये देत असते, किंवा नवीन व्हिडिओ बनवायचे असेल तर त्या पण रिक्वेस्ट मी तुमच्या पूर्ण करत असते. तर प्लीज तुम्ही समजून घ्या मला पण. आणि आजचा व्हिडिओ पण रिक्वेस्टेडच आहे, कारण की एका ताईंनी सांगितलं होतं की ब्लाऊजची cutting दाखवा म्हणून. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची cutting आणि stitching म्हणजे अस्तर कसं जोडायचं ते बघणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची stitching बघूया. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या ब्लाऊजची cutting. तर मी इथे पेपर पॅटर्न टाकून घेतलेले आहेत अगोदर अस्तरवरती, आणि बरोबर मी तिथे जशी मार्किंग होती तशी एक एक बोटं सोडून याची मार्किंग करून घेतलेली आहे, जसं मी या पॅटर्नवरती लिहिलेलं आहे त्याप्रमाणे. ठीक आहे, आता हे पॅटर्न काढून घेत आहे मी, खाली मार्किंग करून घेतलेली आहे आणि यावरतीच आपल्याला अस्तरच्या अगोदर cutting करून घ्यायची आहे आणि नंतर मेन फॅब्रिकची. तर बघा ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता मी हीच cutting करून घेत आहे. तर आता जशी मार्किंग केली त्यावरतीच मी cutting पण करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, मी हे जे पेपर पॅटर्न आहे हे 3 साईजमध्ये काढून ठेवलेले आहे, म्हणजे एक 32 पासून तर साधारण 36 साईजपर्यंत, 34, 36 आणि नंतर पुढचे पण असे म्हणजे स्मॉल, मीडियम आणि सर्वात लार्ज म्हणजे 44 साईज, असे 3 पेपर पॅटर्न काढून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे मला पुन्हा पुन्हा गरज नाही पडत पेपर पॅटर्न काढून ठेवायची. मी तेच पेपर पॅटर्न असतात 3 आणि तेच वेगवेगळ्या साईजमध्ये वापरत असते. म्हणजे जसं की 32 साईज असेल, 34 साईज असेल तर मी ते जे एक स्मॉलमधलं पॅटर्न असतं तोच ठेवून घेते आणि त्यालाच म्हणजे त्याची रुंदी वगैरे कुणाची उंची वाढवायची असेल तर. आता हा पण कस्टमरचाच blouse आहे, सकाळीच आलेला होता आणि त्यांचं म्हणजे 32 साईजचा होता, तर मी त्याचीच cutting बघत आहे, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. आणि आपण कसं माहिती का, तीनच पेपर पॅटर्नवरून आपण हे कमी जास्त करू शकतो. प्रत्येक वेळी आपल्याला पेपर पॅटर्न काढायची काहीच गरज नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी अगोदर अस्तरची cutting करून घेतलेली आहे. तर बघा, बॅक साईड हे सर्व काही पार्ट होते ते. आणि आता आपण हे जे मेन फॅब्रिक आहे ब्लाऊजचा, अगोदर ही लेस काढून घेऊ, जी की आपल्याला बाहीसाठी लागणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी ही लेस काढून घेतलेली आहे आणि ही नंतर आपण बाहीला वापरणार आहोत stitching च्या वेळेस. आणि असं आता हा blouse फोल्ड करून घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हा मेन blouse पीस टाकून घेतलेला आहे. ओपन साईड या साईडने आणि बंद बाजू माझ्या बाजूने आहे. आता इकडच्या बंद बाजूच्या बाजूने आपण ही गळ्याची जी बाजू आहे ती अशा प्रकारे ठेवून घेणार आहोत. आणि थोडंसं अर्धा अर्धा इंच आपल्याला हे वाढवच cutting करायचं आहे. तर सर्व पॅटर्न आपण ठेवून घेऊया. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे बाहीचा भाग ठेवत आहे. तुम्ही जसे तुमचे जिथे पॅटर्न बसतील त्या हिशोबाने तुम्ही हे ठेवून घेऊ शकता. फक्त कटोरीचं आपल्याला कसं असतं, जिथं म्हणजे काटकोन शेप आलेला असतो ना, तिथंच कटोरीचं जे आपला टक्स येणार असतो तो भाग ठेवायचा, म्हणजे कटोरी आपली परफेक्ट बसते. तर बघा, मी कटोरी सगळ्यात लास्टला खाली ठेवलेली आहे आणि ती पण अशी त्रिकोण जिथे म्हणजे काटकोन आलेला आहे, चौकोनी भाग असतो, तिथे त्याचं टक्सचं टोकीन अशा पद्धतीने ठेवायची. तर बघा, असं अस्तर मी हे मेन blouse पीसवरती ठेवून घेतलेलं आहे अशा पद्धतीने आणि याचे आपल्याला थोडेसे अंतर ठेवूनच cutting करून घ्यायची आहे बरोबर. तर चला, मी cutting पण करते. तर आता मैत्रिणींनो, अस्तर कसं आपलं मेन माप असतं, पण आपल्याला हे जोडायला सोपं जावं म्हणून आपण हे ब्लाऊजचं माप थोडंसं वाढव cutting करू. आणि blouse पीस तसाही मोठाच असतो, म्हणजे माप छोटं असो किंवा मोठं असो, 1 मीटर तरी साडीचा blouse म्हणजे blouse पीस भेटतो आपल्याला. त्यामुळे तो एक्स्ट्रा कट केला तर जोडायला बरं पडतं आपल्याला. तर बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व कापड बाही म्हणा, साईड भाग, पाठीचा भाग, कटोरी, क्रॉसपट्टी हे सर्व भाग मी cutting करून घेतलेले आहे मेन फॅब्रिकचे पण, आणि थोडं थोडं अंतर जास्त ठेवलेलं आहे. आणि बघा, अशा पद्धतीने ही क्रॉसपट्टी पण मी कट केलेली आहे आणि जी एकाला दोन आहेत फोल्ड घडी आलेली होती त्या पण मी अशा वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तर चला आता आपण हे अस्तर कसे जोडायचे ते बघूया. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची cutting आणि अस्तर कसं जोडायचं ते बघूया, कारण की मी cutting stitching दोन्ही पण भरपूर वेळेस दाखवलेलं आहे. तर आता मी फक्त याला अस्तर कसं जोडायचं आणि ब्लाऊजची cutting हेच या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा, पाठीचा भाग जोडण्यासाठी आपण हे राईट साईडनेच अस्तर ठेवून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला गळ्याच्या बाजूने आणि कमरेच्या बाजूने stitching करून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर मी इथे म्हणजे टाचणी लावून घेते, म्हणजे की आपल्याला stitching करायला सोपं पडेल. तर बघा, सर्वच ठिकाणी आपण म्हणजे गळ्याच्या बाजूने आणि कमरेच्या बाजूने टाचणी लावून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, मी अगोदर अशा पद्धतीने टाचणी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला या साईडने आणि या साईडने स्टिच करायची, फक्त गळ्याच्या बाजूने आणि कमरेच्या बाजूने. तर बघा मैत्रिणींनो, म्हणजे जी राईट साईड होती त्या बाजूने मी अस्तर ठेवलेलं आहे, म्हणजे की आपल्याला ते पलटी मारून घ्यायचं आहे, तेव्हा ते आपलं बरोबर आतील साईडने जाणार आहे. आणि अशा पद्धतीने आपण stitching केल्यामुळे आपल्याला काय होतं, कंबरपट्टी लावण्याची वेगळी गरज पडत नाही आणि गळ्याला पण आपल्याला गोट मारण्याची गरज पडत नाही आणि आपलं काम पण खूप फास्ट होतं आणि blouse पण खूप पटकन शिवला जातो, कारण की हे गोट मारण्याचा आणि कंबरपट्टी लावण्याचा वेळ आपला वाचला जातो. तर इथे मी छोटे छोटे कट पण देऊन घेत आहे अशा पद्धतीने.
आणि त्यानंतर आपल्याला असा हा हात घालून हा कपडा पलटी मारून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने तो पलटी मारल्याच्या नंतर बघा असं दिसत आहे. आणि आपल्याला आता यावरती पुन्हा कमरेच्या बाजूने आणि गळ्याच्या बाजूने पुन्हाही दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला आता आपण याच्यावरती दाबटीप देऊन घेऊया. तर मैत्रिणींनो तुम्हाला समजून सांगते आणि व्हिडिओ पण एकदम स्टेप बाय स्टेप दाखवते आणि व्हॉइस देऊन सांगते, त्यामुळे तुमच्या पटकन लक्षात बसेल. कारण की कधी कधी काय होतं, व्हिडिओ मोठा होऊ नये त्या हिशोबाने मला थोडासा फास्ट घ्यावा लागतो, कारण की स्लो दाखवला तर तुम्ही पण बोर होता नाही आणि लवकर पण होणार नाही तो. आता दाबटीप मारून झाल्याच्या नंतर हे राहिलेलं जे अस्तर आहे ते पण आपण जोडून घेत आहोत. ठीक आहे, कडेकडेने अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट आपला blouse stitching होतो. आणि अस्तर जोडायची ही पण पद्धत तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुमचं काम एकदम फास्टमध्ये होऊन जाईल. तर बघा एक्स्ट्राचा पार्ट मी कट केलेला आहे. आता पाठीच्या भागाला अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आपण हे कटोरी साईड भाग हे घेऊयात अगोदर आणि समोरासमोरील कटोरी अगोदर समोरासमोर ठेवून घ्यायची. म्हणजे काय होतं, दोन्ही पण कटोरी आपले एकाच बाजूच्या होणार नाहीत. तर अगोदर असं तुम्ही चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर मी पाठीला अगोदर टक्स नाही दिलेले पाठीचे, मी फक्त अस्तर जोडून घेतलेलं आहे. पाठीचे टक्स मी stitching च्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, समोरासमोरील कटोरी मी अगोदर समोरासमोर ठेवून घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या दोन्ही पण कटोरी एकाच बाजूच्या होणार नाही. आता यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत, कटोरीला अस्तर जोडून घेत आहोत. बघा अशा पद्धतीने आपण या कटोरीला अस्तर जोडून घेतलेले आहे आणि आपला हा पाठीचा भाग आणि कटोरी जोडून झालेली आहे अस्तर. आता यानंतर आपण हा साईडचा भाग घेऊया आणि तो पण आपण सेम समोरासमोरील म्हणजे असं समोरासमोर ठेवू, म्हणजे एका साईडचा, डाव्या साईडचा आणि उजव्या साईडचा अशा पद्धतीने तो ठेवून घ्यायचा आहे. आणि याच्यावरती पण आपण सेम जशी कटोरीची अस्तर जोडून घेतलं सेम त्याच पद्धतीने आपण हे जोडूया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी साईडच्या भागाला पण अस्तर जोडून घेतलेला आहे. आणि यानंतर मी ही जी क्रॉसपट्टी आहे ती मी stitching च्या वेळेस जोडणार आहे, कारण की तिची आपल्याला इनव्हिजिबल stitching करायची असती. आता मी बाईला अस्तर कसं जोडायचं ते बघते. तर बघा अस्तरचा जो भाग आहे बाईचा तो मी अशा पद्धतीने सेंटर काढून घेत आहे. आणि सेंटरला बघा मार्क केल्याच्या नंतर आपल्याला फ्रंट साईडचा आणि बॅक साईडचा मुंडा कळणार आहे, कारण की फ्रंटचा मुंडा कसा असतो थोडा आतून असतो. तर बघा हा फ्रंटचा मुंडा आहे आणि बॅकचा मुंडा थोडा वरतून असतो. तर कळण्यासाठी मी ते एफ आणि बी टाकून घेतलेलं आहे. एफ म्हणजे फ्रंट साईड आणि बी म्हणजे बॅक साईड. असं केल्यामुळे काय होतं, आपल्या दोन्ही पण बाया एकाच बाजूच्या होत नाहीत. आणि अस्तरला पण जोडताना ते बघा आपल्याला अशा पद्धतीने म्हणजे मेन फॅब्रिकला जोडताना ही काळजी घ्यायची आहे. तर बघा मी राईट साईडने अगोदर ही बाई ठेवून घेतलेली आहे, कारण की ती पण आपल्याला पलटी मारायची, मग अस्तर जे आहे ते आपलं आतल्या साईडने जाणार आहे बरोबर. आणि जिकडनं आपली स्ट्रेट भाग आहे बाईचा त्या बाजूने आपण सर्वात खालच्या बाजूने stitching करायला अगोदर सुरुवात करत आहोत. अर्धा इंचाची मार्जिन सोडून आपल्याला ही बाई जोडून घ्यायची आहे. आता एक बाई जोडून घेतलेली आहे म्हणजे खालच्या साईडनी, तर दुसरी पण बाई मी बरोबर खालच्याच बाजूने स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर आता एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो मी कट करून घेत आहे अशा पद्धतीने. आणि बघा याच्यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे, म्हणजे काय होतं आपले फिनिशिंग खूप छान येते आपल्या ब्लाऊजला. आणि बघा दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला ते अस्तर आतील साईडने असं ठेवून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला बॉटमच्या साईडने स्टिच करून वरती जे काही राहिलेलं अस्तर आहे ते पण आपण जोडून घेत आहोत अशा पद्धतीने. आणि दुसरी पण बाई आपण अशीच तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे ब्लाऊजची आपण लेस काढलेली होती ती बघा आपण बरोबर म्हणजे मध्यभागी फोल्ड करून घेतलेली आहे. दोन्हीकडेने आपण फोल्ड करून घेत आहोत, म्हणजे त्याचे धागे बाहेर निघणार नाही. आणि दोन्ही पण सेम आहे, तर याचा मी मध्य काढून घेत आहे बाईचा आणि लेसचा पण मध्य काढून घेत आहे. आणि बरोबर तो सेंटर एकमेकांना मॅच करून आपण ही जी काही बाईची लेस आहे ती आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे. आणि सेम ह्याच पद्धतीने मी दुसरी पण बाई तयार करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, सर्वात अगोदर मी हे पाठीच्या भागाला अस्तर कसं जोडायचं ते तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने पाठीचा भाग झालेला आहे. त्यानंतर ह्या दोन्ही बाह्या आपण कशा जोडायच्या त्या पण मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, म्हणजे दोन्ही पण बाह्या एकाच बाजूच्या होऊ नये त्यासाठी. त्यानंतर पुन्हा आपण ही कटोरी कशी जोडायची ते पण बघितलेलं आहे, म्हणजे कटोरीला अस्तर कसं जोडायचं तेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याचबरोबर हे आहे आपले साईडचे भाग, दोन साईडचे दोन पॅटर्न, तर ते आपण अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहे. आणि दोन्ही साईडच्या कटोरी पण आपण अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहे, म्हणजे की त्या दोन्ही पण आपल्या एकाच बाजूच्या होणार नाही त्यासाठी. आणि ही जी काही क्रॉसपट्टी आहे ती मी नंतर जोडणार आहे, आत्ता नाही जोडलेली. जेव्हा आपले दोन पार्ट स्टिच होते त्यावेळेस आपल्याला तिची इनविजिबल stitching करायची असती, त्यामुळे ही क्रॉसपट्टी मी डायरेक्ट stitching च्याच व्हिडिओमध्ये म्हणजे जोडत असते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजला अस्तर कसे जोडायचे ते अगदी सोप्या पद्धतीने आणि सविस्तर दाखवलेले आहे.
आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो आपण या पूर्ण ब्लाऊजची शिलाई कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे. मी तुम्हाला ब्लाऊजची cutting आणि अस्तर कसं जोडायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.